नमस्कार मित्रांनो, हैदराबाद गॅजेटियरनुसार मराठा आरक्षणासाठी असलेला 2 सप्टेंबरचा GR रद्द करण्याच्या मागणीसाठी विजय वडेट्टीवार ओबीसीचा मोर्चा काढत आहे. मात्र हा मोर्चा खऱ्या अर्थाने ओबीसीचा नसून काँग्रेसचा आहे. ओबीसीच्या नावाखाली काँग्रेसचं हे काम राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून सुरू आहे, असा आरोप मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे यांनी आज येथे पत्रकार परिषद केला. मनोज जरांगे यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान जरांगे यांनी रविवारी सकाळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, विदर्भ आणि खानदेशातील आमच्या कुणबी बांधवांकडून मिळालेल्या माहितीनुसार वडेट्टीवार ओबीसीच्या नावाखाली आपले राजकीय दुकान चालवत आहेत. विदर्भातील मराठा समाज झपका दाखवण्यासाठी सज्ज आहे. बंजारा समाजाचे आरक्षण खाल्ले असे बोगस आरक्षण खाणाऱ्यांनी आमच्या आरक्षणाबद्दल बोलू नये, असा टोला त्यांनी मुंडे बहीण भावावर केली. परळीची लाभार्थी टोळी आणि येवल्याचा अलीबाबा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्याचे काम करत असल्याची टीका त्यांनी केली. छगन भुजबळ यांच्या नादी लागून मराठ्यांवर वार केलात तर तुमचं राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त होईल, असा गंभीर इशाराही त्यांनी मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना दिला आहे. दरम्यान मराठा आरक्षणाविरोधात मोर्चा काढणाऱ्या नेत्यांना उद्देशून जरांगे म्हणाले की 10 ऑक्टोबरला तुम्ही मोर्चा काढत आहात तर आम्हीही बोगस आरक्षण खाणाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरू. 1994च्या आरक्षणाच्या GRमध्ये ज्या बोगस जाती ओबीसीमध्ये घातल्या त्यांना बाहेर काढा अशी मागणी करणार असल्याचे त्यांनी नमूद केले, कारण या जाती बॅकवर्ड क्लासमध्ये बसतच नसल्याचे त्यांनी सांगितले. एवढंच नाही तर अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांनी खरीप हंगामावर केलेला खर्च विचारात घेता सरकारने त्यांच्यासाठी तातडीने उपाययोजना करावी. दिवाळीपर्यंत काही केलं नाही तर राज्यभरातील लोकांना बोलावून मोठं आंदोलन उभं करण्याचा गंभीर इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.